दादा, मला पण लाठीकाठी शिकायची आहे.
तू काकांना विचार.
बाबा, मला पण लाठीकाठी शिकायची आहे.
लाठीकाठी शिकायची आहे? बाळा, लोक काय म्हणतात माहिती आहे काय? लोक असं म्हणतात की मुलीच्या जातीने नाजूक असायला हवं. पण आपला इतिहास काय सांगतो? तर इतिहास काय सांगतो पाहिजे तुम्हाला?
हो.
चला आपण बघू आपला इतिहास काय सांगतो. राजमाता आईसाहेब जिजाऊ यांनी निजामशाही, आदिलशाही विरुद्ध स्वराज्य स्थापित करण्यासाठी अखंड लढा दिला. तसेच छत्रपती शिवरायांना रणनीती, राजनीती, न्यायनीतीची शिकवण दिली. राणी लक्ष्मीबाई धोरणी, चतुर, युद्धशस्त्र निपुण, शूर, मैं अपनी झाशी नहीं दूंगी असे म्हणून आपल्या लहान मुलाला पाठीशी बांधून इंग्रजांशी अखंड लढा दिला. महाराणी छत्रपती ताराबाई मुघल सल्तनतला आठ वर्ष बेजार करून पळवून मारले. त्यांना आज सुद्धा हिंदुस्थान की शेरनी असे उद्गारले जाते. महाराणी येसुबाई छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर महाराणी येसुबाईंनी छत्रपती राजाराम महाराजांना महाराजांचा राज्याभिषेक करून स्वराज्याची लढाई चालू ठेवली. तीस वर्ष कैदेत राहून सुद्धा आपला स्वाभिमान कधी डगमगू दिला नाही. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले लोकांनी तिरस्कार केला, अपमानित केले, अंगावरती घाण फेकली, तरी पण त्यांनी हार न मानता मुलींना शिकवण देऊन त्यांना सशक्त बनवले. तर मला काय सांगतो आपला इतिहास की मुलीच्या जातीने नाजूक नाही तर सशक्त असायला पाहिजे. कोणतीही परिस्थिती असो, सामोरं जाण्याची ताकद पाहिजे. आणि तुम्हालाही काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. जय भवानी, जय शिवराय.
जय शिवराय.